नमस्कार प्रिय विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, स्पर्धा परीक्षा यशोमार्ग या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर परत तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, पोलीस भरतीविषयी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे आणि ज्यांचं आज फिजिकल आहे त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचलेली नसेल, पण ज्यांचं फिजिकल उद्या किंवा येणाऱ्या हप्त्यामध्ये आहे त्यांना ही बातमी खूप महत्त्वाची आहे मित्रांनो. तर सर्वांना माहीत आहे, पोलीस भरती दोन हजार चोवीसची मैदानी चाचणी आजपासून सुरू झालेली आहे मित्रांनो विविध जिल्ह्यामध्ये. पण तुम्हाला माहिती आहे काही काही जिल्ह्यामध्ये पावसाचा हाहाकार सुरू आहे आणि अशा पावसातच मुलांना फिजिकल द्यावं लागत आहे. ही अत्यंत दुर्दैवी अशी गोष्ट आहे, कारण की सर्वच ठिकाणी पाऊस सुरू असताना तुम्ही तारखा जर डिक्लेअर केल्या, हीच पोलीस भरती तुम्ही अगोदर घेऊ शकत होता किंवा पावसाळ्यानंतर पण घेऊ शकता. एवढ्या वर्ष वाट बघितल्यानंतर दोन तीन महिने आणखी वाट बघायला काही हरकत नव्हती. पण आपल्याला माहिती आहे दिवाळीच्या अगोदर विधानसभेचं इलेक्शन आहे आणि त्याच्या पहिले सरकारला ही पोलीस भरती कोणत्याही हालतीमध्ये पूर्ण करायची आहे. मग भावी पोलीस पोलिसांचे काही हाल हो, पण त्यांना भरती प्रक्रिया ऑक्टोबरच्या पूर्वी करायची आहे. तर आजचा अपडेट आपल्याला बघायचा आहे मित्रांनो. अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचलेलेच असतील की भरपूर ठिकाणी आजची जी मैदानी चाचणी मित्रांनो ही रद्द झालेली आहे. आता रद्द झालेली आहे म्हणजे ती डायरेक्टच रद्द झालेली आहे का, तर नाही मित्रांनो, डायरेक्ट रद्द झालेली नाही आहे. तर त्याचं कारण असं आहे मित्रांनो, काही काही ठिकाणी तुम्ही बघू शकता की हे बघा, हा जो फोटो आहे मित्रांनो हा मीरा भाईंदरचा आहे. मीरा भाईंदरच्या ग्राउंडमध्ये ही कंडिशन झालेली आहे मित्रांनो. जवळपास हा साडे अकरा बारा वाजताचा फोटो आहे, तोपर्यंत कोणतंही फिजिकल झालेलं नव्हतं. आणि त्याच्यानंतर अशी माहिती आलेली आहे मित्रांनो आता दुपारनंतर की मीरा भाईंदरमध्ये सर्व जेवढे कॅन्डिडेट होते मित्रांनो त्यांची उंची आणि छाती मोजून त्यांना सव्वीस तारखेला परत बोलवलेलं आहे. मीरा भाईंदरचे जेवढे कॅन्डिडेट होते आजचे, त्यांची छाती आणि उंची मोजून त्यांना ग्राउंडसाठी नंतर सव्वीस तारखेला म्हणजे सव्वीस तारीख दिली असं एका मित्राने सांगितलेलं आहे. आणि अशीच कंडिशन झालेली आहे मित्रांनो. बघा आता काही जिल्हे आहेत तिथली भरती प्रक्रिया ही रद्द रद्द म्हणजे रद्द नाही म्हणता येणार की रिशेड्यूल झालेली, पुढे ढकललेली आहे. पुढे ढकललेली म्हणजे बघा नवी मुंबईची पुढे ढकललेली आहे. नवी मुंबईला आज आज त्यांचं ग्राउंड होतं एकोणीस तारखेला, तर काही मुलांना तिथे पण सेम कंडिशन मीरा भाईंदरसारखी की तिथे पण छाती आणि उंची मोजून त्यांना परत तेवीस तारीख देणार आहे. नवी मुंबईचे जे कॅन्डिडेट आहेत त्यांना तेवीस तारीख दिली आहे, मीरा भाईंदरच्या कॅन्डिडेटना सव्वीस तारीख दिलेली आहे. तसंच रत्नागिरी मित्रांनो, रत्नागिरीमध्ये पण कोकणामध्ये तर तुम्हाला माहिती आहे खूप पाऊस असतो, तर रत्नागिरीचं पण आज फिजिकल होऊ शकलेलं नाही आहे. तिथेसुद्धा तारीख वाढवून देणार आहेत, कारण की आज तिथं फिजिकल झालेलं नाही आहे. तरी दोन तीन जिल्हे होते मित्रांनो या ठिकाणी पाऊस असल्यामुळे इथे भरती प्रक्रिया पार पडलेली नाही. ठाणेमध्ये भरती प्रक्रिया पार पडलेली आहे मित्रांनो, कारण की ठाणे व ठाणेमध्ये त्यांनी म्हणजेच रोडवर त्यांनी फिजिकल घेतल्यामुळे तिथं भरती प्रक्रिया झालेली आहे. मीरा भाईंदरमध्ये पण काही काही ठिकाणी टेंट टाकला मित्रांनो त्यांनी आपल्या गोळ्या फेकसाठी याच्यासाठी, आणि तिथेसुद्धा मीरा भाईंदरलासुद्धा रोडवर ते आठशेच्या आठ आठशे आठ आणि आठशे असे सोळाशेचं ते ग्राउंड तिथं रोडवर त्यांनी घ्यायचं नियोजित केलेलं आहे. तर एकंदर बघता मित्रांनो हे जे फिजिकल आहे मित्रांनो हे तर मातीच्या ग्राउंडमध्ये होण्याचे चान्सेस खूपच जास्त कमी आहेत. काही काही ठिकाणी काही काही ठिकाणी सुरळीत पार पडलेलं आहे मित्रांनो, जसं सातारा, त्याच्यानंतर वाशिम, चंद्रपूर अशा ठिकाणी जी भरती प्रक्रिया मित्रांनो ही प्रॉपर जशी असते तशी पार पडलेली आहे, कारण की त्या ठिकाणी पाऊस नसल्यामुळे मैदानी चाचणी सुरळीत पार पडलेली आहे. पण ज्या ठिकाणी म्हणजे कोकणचा भाग आहे तर या ठिकाणी मित्रांनो खूप जास्त पाऊस असल्यामुळे इथली भरती प्रक्रिया लांबवण्यात आलेली आहे, म्हणजे त्यांना नवीन तारीख दिलेली आहे. आणि असं बोलण्यात आलं आहे की जवळपास मुंबई आणि मीरा भाईंदर आणि रत्नागिरी या जिल्ह्याच्या जवळपास सर्वच कॅन्डिडेटच्या तारखा ज्या मित्रांनो ह्या पुढे ढकलण्याची शक्यता जास्त आहे. आणि त्या ठिकाणून त्या जिल्ह्याच्या ठिकाणून असा मेसेजसुद्धा बाहेर आला आहे की सर्व मोबाईल जे कॅन्डिडेट आहेत त्यांना मोबाईलवर त्यांची डेट वगैरे जी आहे ही डिक्लेअर केलं जाईल आणि त्यांना तसं इन्फॉर्म केलं जाईल. पण यामध्ये प्रॉब्लेम काय होतो मित्रांनो, बघा आज हे मुलं इथं आलेले आहेत एकोणीस तारखेला, आता यांना तेवीस तारखेला परत जर फिजिकलला बोलवलं आहे म्हणजे दोन तीन दिवसानंतर यांची राहण्याची इथं व्यवस्था नसते. इथे म्हणजे प्रॉपर तीन चार दिवस ट्रेनिंग म्हणजे व्यवस्थित सरावसुद्धा करू शकत नाही. काहींना सव्वीस तारखेला बोलवलं आहे, खूप खूप दूरवरून मुलं आलेले आहेत, राहण्याची खाण्याची व्यवस्था इथे होऊ शकत नाही आणि अशामध्ये फिजिकल द्यायचं आहे म्हणजे एक प्रकारे भावी जे पोलीस आहे यांच्या जीवाशी कुठेतरी खेळण्याचा हा प्रकार सुरू आहे. तर सर्व मित्रांना विनंती आहे की तुम्ही प्रत्येक ठिकाणी अपडेट राहा. आणि हे बघा, नवी मुंबई पोलीस जे आज आहे मित्रांनो ग्राउंड झालेलं नाही, त्यांना डेट वाढवून दिलेली आहे, म्हणजे नवीच तारीख तारीख देण्यात येणार आहे. आता काही काही ठिकाणी असं न्यूजमध्ये हे करता पुढे ढकलली पुढे ढकलली असं काही झालेलं नाही मित्रांनो. फक्त जी तारीख आहे तारीख चेंज होण्याची शक्यता आहे प्रत्येकाची आणि ती अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर भेटणार आहे. त्यामुळे मोबाईल जे आहे मित्रांनो हे मोबाईल रिचार्ज राहू द्या, त्याच्यामध्ये अपडेटेड राहू द्या आणि एनी टाईम चेंज म्हणजे चेक करत जा की कोणता मेसेज वगैरे आला आहे का, कारण की त्यावरच तुमचा आता समोरचा पूर्ण प्रक्रिया चालणार आहे. कारण की कोणत्या जिल्ह्यामध्ये कुठे पाऊस पडेल हे आपण काहीच सांगू शकत नाही. तर अशी अपडेट होते मित्रांनो, तुमच्यापर्यंत ही अपडेट आलीच असेल, घाबरून जाऊ नका आणि व्यवस्थित आपला सराव सुरू ठेवा. ज्यांचं ग्राउंड बाकी आहे त्यांचं हार्ड टर्फ म्हणजेच रोडवरसुद्धा ग्राउंड होण्याची शक्यता आहे मित्रांनो, त्याचीसुद्धा सराव राहू द्या. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, एक गोष्ट समोर आलेली आहे की ज्या मुलांचं फिजिकल आउट ऑफ होतं जवळपास, म्हणजे काही काही असे मुलं आहे की ज्यांचं फिजिकल खूप आउट ऑफ असतं, अशा मुलांची अशी कंडिशन झाली की त्यांचंसुद्धा दोन चार मार्काने जे फिजिकल मित्रांनो एक कमी येते, तुम्ही समजू शकता. कारण की ग्राउंडमध्ये अशी कंडिशन आहे की ग्राउंडमध्ये नेमकं धावायचं आहे की पोहायचं आहे हेच मेळ कळ म्हणजे नेमकं कळत नाही आहे की नेमकं आपल्याला धावायचं आहे का पोहायचं आहे. तर कारण की ग्राउंडमध्ये पाणी चिखल एवढा जास्त आहे मित्रांनो, आणि त्याचा अनुभव मी प्रत्यक्षात सेंट्रल पी एस आयमध्ये जेव्हा मी फिजिकल दिलं होतं तळेगाव दाभाडेला, मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. काय कंडिशन होती, माणूस किती स्लिप होतो, शूज घालून माणूस पळू शकत नाही आणि without shoes ninety nine percent लोकांना विदाऊट शूज पळण्याची म्हणजे सराव कसाच नसतो आणि तसा करा केलेलाही नसतो. त्यामुळे सरकारला विनंती आहे आणि सरकारही मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. अशी गोष्ट दोन निर्णय घेण्याच्या तयारीत आहे मित्रांनो, की जी भरती प्रक्रिया आहे, जी मैदानी चाचणी ही समोर ढकलू शकतं सरकार, एक हा एक आहे मित्रांनो. आणि जसं की तुम्हाला माहीत आहे की पुण्यामध्ये पोलीस भरतीच्या विरोधात एक आंदोलन सुरू आहे मित्रांनो विद्यार्थ्यांचं, की दोन हजार बावीस तेवीसचे जे विद्यार्थी होते की त्यांची अशी मागणी आहे की तुम्ही दोन हजार बावीस तेवीसला भरती करणार होते आणि दोन वर्षानंतर ही भरती आल्यामुळे आम्ही एजबार झालो, तर आम्हाला जी वय आहे म्हणजे जे वय आहे हे वय वाढवून द्यावं आणि त्यासाठी सुद्धा आंदोलन सुरू आहे मित्रांनो. त्याविषयीसुद्धा सरकार असं म्हणतायत की सकारात्मक विचार करून त्या मुलांनासुद्धा संधी देऊ शकते, वय वाढवून देऊन संधी देऊ शकतात. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो की मैदानी चाचणीविषयी निर्णय घेण्याची शंभर टक्के शक्यता आहे आणि तो निर्णय त्यांना घ्यावाच लागणार आहे की तुम्हाला विधानसभेचं इलेक्शन करायचं आहे आणि फक्त त्यामुळे जर तुम्ही असा विचार करत असाल की नाही आपल्याला ऑक्टोबरपूर्वी सर्व गोष्टी पार पाडायच्या आहे, पण इथं विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ करून ही भरती प्रक्रिया सरकारने राबवू नये. दोन इतक्या वर्ष वाट पाहिली आहे, दोन महिने अजून वाट बघा आणि विनंती करा, निवेदन द्या की भरती प्रक्रिया पावसाळ्यानंतर घ्या. कारण की याच्यामध्ये आयुष्याशी खेळण्याची प्रकार असा आहे मित्रांनो की याच्यामध्ये जर इंजुरी झाली आहे, कारण की तुम्ही पूर्ण कोरड्या ग्राउंडमध्ये सराव केलेला आहे आणि याच्यामध्ये जर आता फायनल स्टेजला इंजुरी झाली आणि जर काही प्रॉब्लेम झाला मित्रांनो तर पूर्ण आयुष्याची बरबादी समजा. भरपूर लोक याच्यामधून डिप्रेशनमध्ये जातात, कारण तुमचं फिजिकल आउट ऑफ असतं, पण एखादी नकळत एखादी चूक होती आणि काही जर इंजुरी झाली तर तुमची म्हणजे जे वर्दी घेण्याचं स्वप्न मित्रांनो ते स्वप्नच राहू शकतं. त्यामुळे सराव सुरू ठेवा, अभ्यास सुरू ठेवा, निवेदन तुमच्या म्हणजे कोणी आमदार असेल, खासदार असेल, कलेक्टर असेल यांना निवेदन द्या की भरती प्रक्रिया दोन तीन महिने समोर जरी ढकलली तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. आणि त्या अनुषंगाने तुमची तयारी सुरू ठेवा. आणि ज्या मुलांचं आता ग्राउंड जे पुढे ढकललेलं आहे यांच्यासाठी तर खूप म्हणजे दुर्दैवी अशी गोष्ट आहे, कारण की त्यांना दोन चार दिवस तिथे राहायचं आहे, खाण्याची व्यवस्था होत नाही, विकनेस येतो आणि राहायचं कसं, सराव कुठे करायचा हा खूप मोठा प्रश्न आहे. मुंबईसारख्या ठिकाणी तर खूप मोठा प्रश्न आहे मित्रांनो. त्यामुळे सुरक्षित राहा, सावधान राहा, योग्य तयारी सुरू ठेवा, कोणत्या अफवावर विश्वास ठेवू नका, तयारी बंद करू नका, तयारी सुरूच ठेवा. कोणत्याही कंडिशनमध्ये रोडवर किंवा कुठेही ते ग्राउंड घेऊ शकतात. तर तारखा जरी पुढे ढकलल्या तरी खूप जास्त ढकलण्यात येणार नाही, त्यामुळे त्या दृष्टीने तयारीत राहा मित्रांनो. तर अशा प्रकारची अपडेट होते मित्रांनो, तुमच्यापर्यंत पोहोच पोहोचण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. नक्कीच तुम्हाला आवडली असेल. जर आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.